ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं की आम्ही इथे पोहोचलो होतो आणि म्हणून मी आता हा नवीन ब्लॉग सुरू करत आहे. तर स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनल Marathi Vlogger Kanchanवर. सर्वात आधी सांगा कसे आहात तुम्ही सगळे. I hope तुम्ही सगळे मजेत असाल आणि मी पण मजेत आहे. तर चला मग आता आम्ही जेवण करण्यासाठी जात आहोत खाली. तर यांचंच रेस्टॉरंट आहे, त्याला जेवण करू. काय झालं?
समोर पाहतो.
ओ my God. <laughs> चला तर जेवण करू आणि नंतर हा आता सवय करून घ्या लागते माही.
आता याची सवय करून घ्या लागेल दोन तीन दिवसासाठी. हम्म. असे व्ह्यू दिसतात.
हा असे व्ह्यू दिसले तर त्याची सवय करून घ्यायची,
नाही, डोळे बंद करून घ्यायचे.
डोळे बंद करून घ्यायचे जर बघितलं गेलं नाही तर.
आपण कशाला डोळे बंद
<laughs> चला मग हा ते होणारच आहे बेटा.
येस ना mamma, because I have not applied my sunscreen.
अरे इथे आतमध्ये बसायचं आपल्याला माही.
हा चलेगा.
भूक खूप जोरात लागलेली, यांनी तर काहीच खाल्लेलं नव्हतं, काहीच नव्हतं खाल्लं.
खाल्लंच नाही.
हा
आऊ चला तिथून उडी मारली मिळून वरून.
बापरे, मी एवढ्या याच्यावरून उडी मारली तू.
जेवण करू आणि नंतर मग थोडा वेळ आराम करू. हम्म इथनं बरोबर दिसत आहे आता.
एवढ्या याच्यावरून
माहीला ते फॉरेनर्स दिसत आहेत ना उघडे नागडे, तर माही <laughs> माहीला टेन्शन आलेलं आहे. माही म्हणते आ, तर मी म्हटलं आता सवय करून घे. <laughs> मिवडे पहिल्याच दिवशी लावून घेतलं तू, पहिल्याच दिवशी लावून घेतलं मिवडेने.
इथून पडली ती.
तिथून उडी मारली, पडली नाही, उडी मारली तिने, उडी मारली तिने.
हा, तिला पाय ठेवायला गेली तू असं पाण्याने
अद्विक तुला पण लागलं का? चल मग ये, चल ना बाळा जेवण करून घेऊ ना.
फुकत आहे ना, आग होणारच आता.
<laughs> आहा आहा चला.
का बरं इथे काय नाही आहे म्हणते का? I am okay with my.
Munna मामा कहाँ पे वो मैं मुन्ना मामा के पास वो लाना.
झालेले आहेत हे पूर्ण गोव्याचे लोक बघून, यांचं तर बघू शकता तुम्ही.
आणि घेतला का तू
जाणार होतो आता नाही आराम.
रेस्टॉरंटमध्ये कोणी आहे नाही म्हणते यांच्या, तर आता आपल्याला बीचवर जायचंय. मग काय तिथे जेवायला?
येस, तिथं जेवायचं.
तिथेच जेवायचं आहे म्हणते बीचवर. कोणत्या बीचवर जात आहोत आपण?
प्रोटेक्शन
आरंबोल, आरंबोल
अरे आ आरंबोलला.
आराम बोलच ना.
ते गाव आहे तो.
अच्छा हेच गावाचं आहे, आरंबोल गावला आहोत आपण आणि इथल्याच बीचवर जात आहोत आता.
येस.
जेवण तिथेच करू, नंतर मग परत रेस्ट करू थोडा, नंतर मग संध्याकाळचा प्लॅन वेगळा होणार आहे.
हो, हिला
हाँ.
मिस्टर संजय लाटे गोव्याच्या सडकांवर फिरताना. <laughs>
That is an
हा, Latte and Ambalkar family.
enjoying in Goa. First it Arambol Beach, starting at Arambol Beach. Hashtag.
चला,
Indian mom Kanchan गोवामध्ये पधारलेले आहे.
पधारलेले आहेत.
Tattoo temple, tattoo temple
हा, आता मी मराठी ब्लॉगर कांचन झालेली आहे सध्या. मराठी ब्लॉगर कांचनवर जात आहेत ना व्हिडिओ म्हणून. चला मग आता इथे शॉपिंग करण्यासाठी पण भरपूर आहे, जवळच एकदम आपल्या रिसॉर्टच्या जवळच आहे.
हा.
आणि काय म्हणतात, इकडे पण आहे भरपूर काही गोष्टी विकत घेण्यासारख्या. मुलांसाठी घ्यायचं का काही? मुलांसाठी बघायचं का?
येताना घेऊ ना मग की आता आता काही काम नाही ना.
हा, येता येताना घेऊन घेऊ मग. त्यांना हे पूलमध्ये उतरायचं आहे ना, पूलमध्ये उतरायचं आहे ना यांना मुलांना, तर पूलमध्ये उतरण्यासाठी काहीतरी घ्यायचंय, शॉर्ट्स वगैरे यांच्यासाठी, कारण जे शॉर्ट्स आणलेले आहेत ना ते कॉटनचे आहेत, तर त्याच्यामुळे ते जे ड्रायफिट वाले शॉर्ट्स आहेत ना ते घ्यायचे आहेत मुलांसाठी.
हो.
चला मग. आहा, ते ते बघा ना अद्विकसाठी कॉट सेट, अद्विकसाठी कॉट सेट बघा ना.
घेऊन घेऊन. हो यार.
नाही नाही बघू आपण. मस्त आहे तिथे. माहीला म्हणते ही आवडला ग्रीन वाला, आणि हे अद्विकसाठी बघतो ते नारळाच्या झाडावाला.
हा,
हो हो हो,
याच्यामधून छोटा आहे का याच्यात मापाचा?
असे हे बघा ना, कॉर्ड सेट दाखवा ना असा ह्याच्या मापाचा कॉर्ड सेट दाखवा. चला इकडे आहे. अद्विक ये बडा.
पडशील नाही तो तिच्यासारखा मी. हो ना.
हो हा मापाचा आहे का पण हा? ए अद्विक हे बघ. वा, हा वो बडा चाहिए थोडा. अद्विक ते छान आहे. Thank you. का रे माझ्यासाठी नाही आणलं का रे चॉकलेट?
हम्म हम्म
You R a छोटी बच्ची.
अरे जेवण कसाला गेलं?
हा,
कुठून आणलो
कितने का है?
रेट सोडायला रेडी नव्हते ते, म्हणून घेतलं नाही तिथलं.
संध्याकाळी इथंच कुठे घेऊ फिरत राहणार.
आता आणखी भरपूर शॉप आहे तिकडे.
अरे संध्याकाळी तू फिरत राहणार काय प्रॉब्लेम?
पहिल्यांदा जेवण करून घेऊ, नंतर मग आम्ही शॉपिंग करणार आहोत.
हे काय इथूनच घेऊन जाऊ संध्याकाळी.
<laughs> ठीक आहे ना.
हा
याचे का बघा, माळा वगैरे नेकलेस चेन हातातल्या कानातलं संपूर्ण.
चला, काय म्हणते? पाहिजे म्हणजे. अरे बापरे, जाऊ ना, गर्दी आहे का? चला मग, सर्वीकडे गर्दीच आहे. चल ना मग इथेच घेऊन घे ना.
हो, कुठे तिथेच बसायचं का मग?
चल चला बसा.
चला. ये. हा, तुम्ही इकडे या म्हणजे.
ए मिवडी,
तिथं बसतो बाजूला ये.
हम्म
चप्पल तर लोक लेकर जाणारच आहे.
ए मेहो, रिकामे काम सुरू झाले मेहूचे. आल्या आल्या. हो बस. मीठ. अद्विक, अद्विक इकडनं येऊन जा बेटा. अरे
चला ठीक आहे.
कंबाईन करायला सांगितलेलं आहे टेबल, हा जोडून देतील, मग आपण इथे बसू. अद्विक, अद्विक ती घाण नाही करायची ना पाय बेटा.
मेरे भी सर पे चप्पल
काय नाही होत, ते होतच राहत. यावेळी खूप गरमी राहते यार.
गरमी राहतेच ते ना.
हम्म चला. हम्म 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 प्युअर थंडा, आणखी पी थंड.
कुछ नहीं होता.
हम्म
ठीक है,
सर्दी होईल माही.
चलता धूप में.
Finger chips, fingers. Paneer butter masala आलेला आहे, जिरा राईस आलेला आहे आणि आपले बटर नान आलेली आहे. चल चला, जेवण वगैरे झालं आमचं, आता निघालेलो आहोत. थोडा वेळ आराम करणार आहोत कारण इथे खूप जास्त थकलो आता. थोडा वेळ आराम करू, नंतर मग परत कुठेतरी जायचं, कोणत्या तरी बीचवर. मिहुडीनी तिची चप्पल विसरली होती, म्हणजे एक पाडून दिली आणि मधून आम्हाला किती लांब, म्हणजे इथपर्यंत आलो आम्ही, इथून आम्हाला परत जावं लागलं तिची चप्पल शोधत शोधत, आणि तिची सँडल आम्ही घेऊन आलो. आता तिची मम्मी आणि अद्विक आधीच रूममध्ये गेलेला आहे आणि हे लोक यांचं अजून जेवणच राहिलेलं आहे. यांनी नॉनव्हेज बोलवलेलं होतं, त्याच्यामुळे यांचं जेवण लेट आलं. आमचं व्हेज होतं त्याच्यामुळे आम्ही लवकर जेवून घेतलं. आता बीचवर आहेत, आता आम्ही रेस्ट करू, ते येतील, सर्वजण रेस्ट करू, नंतर निघू कुठेतरी जायला.
रात्रीचा व्ह्यू आहे रिसॉर्टचा आणि ह्या पूर्ण रिसॉर्टमध्ये आम्ही एकच इंडियन दिसत आहोत, आमची एक फॅमिली, बाकी सर्व फॉरेनर्स आहेत. इथे स्विमिंग पूलचा सकाळी यांनी मस्त मजा घेतली आणि आम्ही घेऊ शकलो नाही. तिकडून आल्यानंतर आम्ही थकल्यानंतर आम्ही झोपून गेलो होतो डायरेक्ट. बघा, हम्म, आता टाइम ऑफ झालेला आहे याचा, सात ते सात पर्यंतच राहतं, सकाळी सात ते संध्याकाळी सात, आणि आता आठ वाजलेले आहेत. किती वाजले आता? झोपलो होतो आम्ही अक्षरशः, म्हणजे इतकं थकलो तिकडनं आल्यानंतर, जेवण वगैरे करून झालं, इतकं थकलो की अं, एकदम झोप आली आणि झोप इतकी लागली की आता उठलो आम्ही आठला आणि आठला उठलो, रेडी झालो आणि बस आता आणखी बीचला जात आहोत. म्हटलं थोडा बीचचा व्ह्यू वगैरे बघून यायचा, मूड फ्रेश होते, रात्रीचा व्ह्यू मुलांना पण दाखवून येतो आणि नंतर मग अं, थोडं जेवण वगैरे करून परत यायचं आहे रूमला. सर्वजणांचे विचार होता की जाऊ द्या आता अ, तिथेच थांबायचं, रूमलाच थांबायचं, कारण लेट झालं होतं ऑलरेडी. पण नाही म्हणता म्हणता मुलं रेडी झाले, आम्ही रेडी झालो आणि निघून आलो परत त्याच बीचला, ज्या बीचला आम्ही सकाळी गेलो होतो. तिथला अ, जे रात्रीचा व्ह्यू आहे तो एन्जॉय करू. तिचं काम सुरू आहे इथे, हे बघा डीपीचं काम सुरू आहे म्हणून लाईट गेलेली आहे. असंच थोडं थोडं स्ट्रीट लाईटच्या उजेडात गोवा फिरत आहोत आता. चला, आली गोव्याची लाईट. <laughs> किती छान वाटत आहे आता है ना लाईट आल्यानंतर. अंधारात फिरत होतो आम्ही इतक्या वेळचं. चला, खूप वेळची लाईट गेलेली होती तशी, रूमच्या आतमधली लाईट इन्व्हर्टरवर सुरू होती, खूप वेळची लाईट गेलेली होती. काही दिसत नाहीये इथे. रात्रीचा व्ह्यू आहे, मजा येते, पण असं तुम्हाला दाखवण्यासारखं काही राहणार नाही.
तुझसे ही तो मिली है राहत, तू ही तो है मेरी ये जान, तुझसे ही तो जुड़ी।
तुझे अपना बना लूं, तुझे तुझसे चुरा लूं, तुझे खुद में छुपा लूं साहिबा। एक मुझ पे करम हो, तू ही मेरा सनम हो।
ते गाणं गात आहेत आता.
चुरा लिया है तुमने जो दिल को.